शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच चांगल्या आचरणाचे धडे देत असतात. भविष्यातील देशाचे सुजाण नागरिक म्हणून मुलांना घडवताना शिक्षकांची भूमिका ही महत्त्वाची मानली जाते. मात्र शिक्षकांकडूनच जर विद्यार्थ्याला चुकीचं मार्गदर्शन केलं जाऊ लागलं तर मग काय करायचं, असा प्रश्न पालकांसमोर पडतो. अशीच एक घटना नागपूरमध्ये घडल्याचं समोर आलंय. एका शिक्षिकेच्या वागणुकीमुळं ज्ञानदानाचं काम करणाऱ्या इतर चांगल्या शिक्षकांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नागपूरमध्ये वर्ग सुरू असताना एका शिक्षिकेनं एका मुलाला त्याच्या मित्राला पेननं टोचण्यास सांगितलं. जेव्हा मुलाच्या वडिलांना हे समजलं तेव्हा संबंधित शिक्षिकेविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. एका विद्यार्थ्याला त्याच्या मित्राच्या पाठीत पेन घुसवायला सांगणाऱ्या शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार संबंधित शिक्षिकेला दुसऱ्या मुलाला पेन टोचण्यासाठी एक मुलाला उकसवत होती. ही घटना मंगळवारी क्लास दरम्यान घडली. वर्ग सुरू असताना 5 वर्षाच्या मुलाला त्याच्या 10 वर्षाच्या भावाला पेननं टोचलं. यानंतर शिक्षिकेनं दुसऱ्या विद्यार्थ्यालाही त्याच्या भावासोबत असंच करण्यास सांगितलं. या गोष्टीची माहिती मिळाल्यावर मुलाच्या वडिलांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दाखल केली. मुलाच्या वडिलांनी शिक्षिकेचा मुलांशी असा व्यवहार योग्य नसल्याचं म्हटलंय. त्यानंतर यशोधरा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या घटनेची दखल घेत तक्रार नोंदवून घेतली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.